नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Pimpri Chinchwad महानगरपालिका व मेट्रो प्रशासनाच्या विरोधात मातंग समाज करणार आमरण उपोषण. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन व पोलीस प्रशासन यांना वारंवार लेखी स्वरूपात साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारकाची योग्य ती दक्षता घेऊन मेट्रोचे काम करावे अशी विनंती अर्जाद्वारे कळविण्यात आली असून तरी देखील मेट्रो प्रशासनाकडून जाणीवपूर्वक अनुसूचित जातीच्या महापुरुषांची विटंबना करण्यात आली आहे. या निंदनीय कृतीची जाहीर निषेध करण्यात आला आहे. या घटनेमुळे मातंग समाजात तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. या घटनेच्या निषेधार्थ पिंपरी चिंचवड महानगरपालिका व मेट्रो प्रशासन यांच्या विरोधात महानगरपालिका प्रवेशद्वारासमोर समाजाच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येणार आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास या सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल असा इशारा माजी अध्यक्ष अरुण जोगदंड, संजय ससाणे, युवराज दाखले, अध्यक्ष नितीन घोलप, आद्यक्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे जयंती महोत्सव समिती अध्यक्ष बाबासाहेब पाटोळे, अविनाश शिंदे, अमोल लोंढे, शिवाजी खळसे आदींनी इशारा दिला आहे. RAYAT SANWAADसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाच्या निगडी या ठिकाणी मेट्रो प्रशासनाच्या कामकाजामुळं अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याची या ठिकाणी विटंबना होत असल्याचं तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. सीमाभिंत देखील त्या ठिकाणी तुटलेली आहे. याच्या निषेधार्थ आज माजी जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष, त्याचबरोबर युवा सेनेचे युवा उपजिल्हा प्रमुख अरुणजी जोगदंड यांनी उपोषणाचा इशारा दिलेला आहे प्रशासनाला. त्याच्या संदर्भामध्ये आपण हर्डीकर साहेबांना या ठिकाणी निवेदन आणि पत्र देण्याकरता आलो होतो. या प्रसंगी नितीनजी घोलप, बाबासाहेब पाटोळे, अविनाशजी शिंदे, त्याचबरोबर संजयजी ससाणे, मी स्वतः आणि शिवाजीराव खडसे आम्ही निवेदन दिलेलं आहे. सर्व समाज बांधवांना विनंती आहे की जयंती महोत्सव समितीच्या वतीनं, त्याचबरोबर अरुणजी जोगदंड यांच्या प्रमुख पुढाकारानं आपण आमरण उपोषण या ठिकाणी इशारा आपण दिलेला आहे. त्या आमरण उपोषणाला शहरातून सर्व समाज बांधवांनी पाठिंबा देणं गरजेचं आहे. मी कळकळीचं आव्हान आणि विनंती करतो की सर्वांनी या उपोषणाला पाठिंबा द्यावा. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.